पुण्यामध्ये देखील विविध मंडळांकडून Ganpati बाप्पाची विसर्जन मिरवणूक पार पडते. पुण्याचं वैशिष्ट्य म्हणजे इथलं ढोल ताशाचं पथक, ढोल ताशाच्या पथकाच्या सोबत ही मिरवणूक या ठिकाणी पार पडते. तर इथलं ह्या या ठिकाणी आता काय वातावरण आहे, काय परिस्थिती आपण जाऊन जाणून घेऊयात आपले प्रतिनिधी अक्षय यांच्याकडून. आपण अक्षय, तुम्ही आता पुण्यामध्ये आहात, कुठल्या Ganpati मंडळाच्या जवळ तुम्ही आहात, काय वातावरण तिथं पाहायला मिळतंय?
पुण्यातल्या अलका टॉकीज परिसरात मी सध्या उभा आहे आणि वैभवशाली इतिहास लाभलेला पुण्यातील सार्वजनिक गणेश मंडळांच्या मिरवणुकीला सकाळी साडेनऊ वाजता सुरुवात झाली होती आणि त्यानंतर तब्बल बारा तासापेक्षा अधिक वेळ जो झालेला आहे आणि अजूनही सार्वजनिक गणेश मंडळांच्या मिरवणुका ज्या आहेत त्या आपल्याला या ठिकाणी सुरू असल्याचं चित्र पाहायला मिळतंय. अलका टॉकीज चौक परिसरात आपण जर पाहिलं तर तीन रस्ते जे आहेत ते एकत्र येताना दिसतात. अगदी लक्ष्मी रोड ज्या ठिकाणी मुख्य विसर्जन मार्ग आहे त्यासोबतच कुमठेकर रस्ता आणि केळकर रस्त्यावरून अनेक गणेश मंडळांच्या विसर्जन मिरवणुका ज्या आहेत त्या अजूनही सुरू आहेत. सकाळी साडेनऊ वाजता मानाचा पहिला Ganpati कसबा Ganpati ची मिरवणूक सुरू झाली होती आणि संध्याकाळी साधारण सहा वाजताच्या सुमारास मानाच्या पाची Ganpati चं विसर्जन झाल्यानंतर पुण्याचं केंद्रबिंदू असलेलं, Ganeshotsav आचं केंद्रबिंदू असलेलं श्रीमंत दगडूशेठ Ganpati चं विसर्जन सुद्धा रात्री सव्वा नऊ वाजता संपन्न झालेलं आहे. त्यामुळे मानाचे Ganpati असतील किंवा श्रीमंत दगडूशेठ Ganpati असेल, या दोन्ही आणि सगळ्या मानाच्या पाच आणि दगडूशेठचं विसर्जन झाल्यानंतर अद्यापही आपण जर पाहू शकतो तर गर्दी जी आहे ती कुठेही कमी झालेली नाही, जल्लोष जो आहे तो कुठेही कमी झालेला आपल्याला दिसत नाहीये. अगदी तोच उत्साह, अगदी ते चैतन्यमय वातावरण जे आहे या संपूर्ण परिसरात आपल्याला दिसतंय. संध्याकाळची वेळ खरं तर पुण्यातल्या अनेक गणेश मंडळांकडनं विद्युत रोषणाई आणि डीजेचा दणदणाट आपल्याला पाहायला मिळतो. अगदी विद्युत रोषणाईनी हे सगळे नटलेले आणि त्याचसोबत आकर्षक फुलांची आरास असलेले हे सगळे देखावे या विसर्जन मिरवणुकीचं प्रमुख आकर्षण असतं आणि हे पाहण्यासाठी जनसागर जो आहे तो अद्यापही पुण्यात आपल्याला या परिसरात पाहायला मिळतोय. ही मिरवणूक सकाळपर्यंत किती वेळ चालेल याबद्दल अजून आपल्याला कुठली माहिती मिळाली नाही, मात्र अजून असंख्य गणेश मंडळ जे आहेत ते या संपूर्ण विसर्जन मिरवणुकीच्या लाईनमध्ये आहेत आणि याच चौकातनं हे पुढे जातील. ते विसर्जन घाटावर जेव्हा गणेश मंडळ पोहोचतील तेव्हा विसर्जन या सगळ्या गणेश मंडळाचं संपन्न होणार आहे. तत्पूर्वी आपण हा सगळा संपूर्ण परिसर जर बघितला तर मोठी गर्दी, अलोट गर्दी, त्यासोबतच पोलिसांचा कडेकोट बंदोबस्त जो आहे तो या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतोय.
नक्कीच धन्यवाद अक्षय, तुम्ही दिलेल्या महत्त्वपूर्ण माहितीबद्दल.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.